Aawaz Maharashtracha.
Bollywood सुप्रसिद्ध अभिनेत्री शिल्पा शेट्टीचे मुंबईतील अठ्ठेचाळीसाव्या मजल्यावरील hotel Bastian at the top, जे कोहिनूर टॉवर, दादर येथे आहे, हे एक खास रेस्टॉरंट असून ते वाळवंटातील गुहेसारखे डिझाईन केलेले आहे आणि त्यात स्विमिंग पूल देखील आहे, ज्यामुळे ते पूल पार्टीसाठी उत्तम ठिकाण ठरते. हे हॉटेल अठ्ठेचाळीसाव्या मजल्यावर असल्यामुळे येथून मुंबई शहराचे विहंगम दृश्य दिसते. अशा या सुप्रसिद्ध हॉटेलमध्ये मॉडेलिंग क्षेत्रात चर्चेत असलेल्या मॉडेल गर्ल योजना राणे हिचा वाढदिवस धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. या हॉटेलचे डिझाईन वाळवंटातील गुहेसारखे आहे, ज्यात एक पूल देखील आहे. दादरमधील या आलिशान हॉटेलमध्ये जाण्यासाठी आगाऊ आरक्षण करणे आवश्यक आहे. मॉडेल गर्ल्स योजना राणे हिने आपल्या कॅमेऱ्यातून या हॉटेलची काही क्षणचित्र आणि व्हिडिओ काढून मुंबईकरांचे लक्ष वेधले आहे. मॉडेल गर्ल योजना राणे हिला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.